सर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी सहकारी बँकेची सर्वसाधारण सभा झाली तर या सभा कशी गाजली काय तुम्ही काय सांगाल यासंदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी सहकारी बँकेची अठ्ठावीसावी हायवे जनरल मिटिंग आज निश्चित आता पार पडलेली आहे त्या सभेला जवळजवळ दीडशे लोक हजर होते सर्व संचालक मंडळही हजर होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी सहकारी बँकेचा प्रगतीचा अहवाल आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे बँकेची प्रगती जर बघितली आपण तर बँकेचं शेअर कॅपिटल हे तीन से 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 लाखा तीन कोटीचं आहे म्हणजे तीनशे लाखाचं आहे त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे छप्पन लाखाचा भरमा झालेला आहे सवाद संख्या ही सहा हजार तीनशेच्या वर झालेली आहे त्याच्यानंतर व्हिज हे दोनशे पंधरा लाखाचे आहेत आणि या ठिकाणी डिपॉईटचा जो ग्रोथ झालेला आहे तो, तो, तो अत्यंत उत्तम असा डिपॉईटचा ग्रोथ झालेला आहे ॲक्च्युली कासा डिपॉईट जे आहे ते एकशे नव्वद कोटी एकशे नव्वद लाखांनी वाढलं आहे ते एकोणतीस टक्क्याचा ग्रोथ आहे त्याच्यानंतर टोटल डिपॉजिटचा ग्रोथ हा एकोणपन्नास टक्क्याचा आहे सतरा पॉईंट त्रेपन्न कोटीवरनं ही टोटल डिपॉझिट सव्वीस पॉईंट तेरा कोटी आपले झालेले आहेत आणि अॅडव्हान्सेसचा ग्रोथ हा त्याच्याहीपेक्षा चांगला झालेला आहे अकरा कोटीवरनं एकोणीस कोटी एकोणतीस लाखावरती आपली बँक गेलेली आहे म्हणजे आठशे साठ लाखाचं डिपॉझिटचा सा लाखा ग्रोथ आठशे एकोणतीस लाखाचा क्रेडिटचा ग्रोथ असा ग्रोथ झाल्यामुळे बेसिकली ही बँक जी मागच्या तेरा वर्षापासून जी संचित तोट्यामध्ये होती जो एकशे सत्तेचाळीस लाखाचा संचित तोटा होता तो संचित तोटा एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपूर्णपणे भरणा झालेला असून ही बँक शुद्ध नफ्यामध्ये आलेली आहे ही पहिल्यांदा मोठी गोष्ट आहे की ज्या बँकेचा तेरा वर्षापासूनचा संचित तोटा होता त्या बँकेला प्रॉफिट यावेळेस मिळालेला आहे आता हा प्रॉफिट मिळालेला असताना आपल्याला एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कुठल्याही संस्था जर चालायची असेल तर ती प्रॉफिटमध्ये चालली पाहिजे तर प्रॉफिट जर बँकेचा जर विचार केला तर बँकेला जर प्रॉफिट कुठला मिळत असेल तर त्या ऍडव्हान्सेसमधून अॅडव्हान्सेस देत असताना आम्ही या गोष्टी बघितल्या की जे काही ऍडव्हान्सेस आपण देतो क्वालिटे थे थे ते क्वालिटेटिव्ह म्हणजे त्याच्यामध्ये गुणवत्तेचं सगळे प्रपोजल घेतले पाहिजे गुणवत्ता नसेल तर ते प्रपोजल आपण करत नाही आणि गुणवत्ता तपासत असताना ते प्रोपोझल निराफावनं बसतं की नाही रिपेमेंट कॅपॅसिटी त्या ग्रस्थाची आहे की नाही रिपेमेंट व्यवस्थित येईल की नाही रिटायरमेंटचं एज त्या ग्रस्थाचं किती आहे हे सगळे बघून ते प्रोपोझल तयार करतं अप्रायझल नोट तयार होतं त्याच्यानंतर ते क्रेडिट अप्रायझल कमिटीकडे जातं क्रेडिट अप्रुव्हल कमिटीकडे जातं आणि त्याच्यानंतर सँक्शन होऊन त्या क्रेडिटचं डिस्बर्समेंट होतं त्याच्यानंतर डिस्बर्समेंट झाल्यानंतर सुद्धा डॉक्युमेंटेशन प्रॉपर झाले की नाही हे बघितलं अशा पद्धतीनं हे क्रेडिटचं आपल्या झाल्यामुळं जे जे काही लोन या बँकेने केले म्हणजे गेल्या वर्षभरात जर बघितलं आपण जवळजवळ पंधराशे चाळीस लाखाचे टोटल डिस्बर्समेंट आपली झालेली आहे म्हणजे आपल्याला जरी ग्रोथ ही फक्त आठ सा आठ कोटी एकोणतीस लाखाची दिसत असली तरी टोटल डिस्बर्समेंट हे साडे पंधरा कोटीचं झालेलं आहे त्याच्यामुळं गेल्या वर्षीचा जो काही आपला जो नफा आहे तो एक एकोणसत्तर लाखाचा आपल्याला चौद्दा लाफा गेला असेल त्याच्यानंतर एमपीएचं जर पर्सेंटेज आपण बघितलं तर एकशे बत्तीस लाखावरनं आपण एकशे बावीस लाखावरती ला। yeah. आलेलो म्हणजे एमपीएचं आपलं रिडक्शन झालेलं आहे आणि ग्रॉस एमपीए आणि नेट एमपीए जर बघितलं तर आपला ग्रॉस एमपीए फाईव्ह पॉईंट ट्वेंटी नाईन पर्सेंट आणि नेट एमपीए वन पॉईंट ट्वेंटी नाईन पर्सेंट म्हणजे ओव्हरऑल जर आपण एमपीएचं पर्सेंटेज बघितलं तर इतर बँकांपेक्षा हे आपली घोषणा अत्यंत चांगली आहे त्याच्यानंतर दुसरा एक आर्थिक महत्वाचा असतो की प्रोव्हिजन कव्हरेज रेशो म्हणजे एनपीए जे आपले आहेत त्याला आपण किती टक्के त्याच्यासाठी आपण पैसे बाजूला काढून ठेवलेले आहेत तर आपण एकोणनव्वद लाख म्हणजे अठ्ठ्याण्णव लाख रुपये आपण बाजूला काढून ठेवलेले आहेत एकशे बावीस लाखाचा अगेन्स्ट आणि आपला तो कव्हरेज रेशो हा एटी वन पर्सेंट आहे अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचं जर आपण संबंध बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की हा संबंध बँकेचा ऑल ओव्हर इंडिया जर बघितलं तर तो, तो त्र्याहत्तर टक्क्याचा प्रोव्हिजन कव्हरेज रेशो आहे ही mm. मार्च दोन हजार तेवीसची रिझर्व्ह बँकेकडून mm. आलेली आहे कारण ती या mm. वर्षात वाढला असेल परंतु त्याच्यापेक्षाही आपण वरती जावं म्हणून आम्ही एटी वन पर्सेंट पर्यंत तो ग्रोथ आपण ठेवलेला तो पी सी आर कव्हरेज आपण रिझर्व्ह ठेवलेला आहे mm. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की एक कॉर्पोरेट गव्हर्नन्स म्हणजे किती चांगल्या पद्धतीनं आपण बोर्डामध्ये काम करतो आहे कशा पद्धतीने आपण कंट्रोल एक्सरसाइज करतो अडव्हान्सेस कसं कर कंट्रोल करतो त्याच्यानंतर जे इन्फॉर्मेशन सिमेट्री असते आरबीआयला जे काही इन्फॉर्मेशन आपल्याला पाठवायचं असतं hmm. क्वार्टरली मिटिंग्स होतात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासमोर hmm. आणि त्या ठिकाणी या बँकेचं मागच्या तीन महिन्यामध्ये काय प्रोग्रेस झाली आहे hmm. तो प्रोग्रेस आम्ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या ऑफिस बरोबर शेअर करतो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या ऑफिसर्सने सुद्धा आपल्या बँकेची प्रगती आणि एकंदरीतच अशी हे अप्रिशिएट केलं त्याच्यामुळं आपल्या बँकेवरती दोन हजार एकोणीसशे जे निर्बंध लागले सुपरवायझरी ऍक्शन मध्ये की ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त खर्च करता येत नाही कॅपिटल एक्सपेंडिचर करता येत नाही त्याच्यानंतर ब्रँच एक्सपेन्शन करता येत नाही रिस्की बिझनेस करता येत नाही असे बरेच ते निर्बंध त्याच्यामध्ये असतात ते निर्बंध उठवण्यासाठी आम्ही बँकेला लगेच पत्र लिहिलेलं आहे कदाचित काही पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया परत रि इन्स्पेक्शन बँकेचं करू शकेल आणि त्याच्यानंतर नागपूरचं ऑफिस मुंबईला हे रिकमेंडेशन करून आपले रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे जे सुपरवायझरी ऍक्शन फ्रेमरचे जे काही निर्बंध आहेत ते सुद्धा आपले निघून जातील आणि त्याच्या आपल्या बँकेचा जो प्रोग्रेस आहे तो आता एवढे दिवस थांबलेला होता ते ब्रँच एक्सपेन्शन असेल रिक्रुटमेंट असेल किंवा अजून काही आपल्याला अपग्रेडेशन करायचं असेल टेक्नॉलॉजीचं अपग्रेडेशन असेल या सगळ्या गोष्टी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने करू शकू आणि ओव्हरऑल आपण जर बघितलं तर कोऑपरेटिव्ह बँका अर्बन कोऑपरेटिव्ह बँकामध्ये जे अविश्वास वातावरण आहे ते अविश्वासाचं वातावरण बघता आपण आपल्याला काही संधी पण मिळाली याच्यामध्ये त्या संधीचा आपण फायदा घेऊन आपल्या बँकेची प्रोग्रेस कशी करता येईल हे आम्ही सहभागी संचालक मंडळानं बघत असतो आणि मला अशी खात्री आहे की ह्या बँकेची प्रोग्रेस ही गुणात्मक तर म्हणजे क्वालिटेटी तर होईल म्हणजे संख्यात्मक प्रोग्रेस तर होईलच पण गुणात्मक जी काही प्रोग्रेस आहे ती इतर कुठल्याही बँकेत आपल्याला दिसणार नाही आणि म्हणून बाबासाहेबाच्या नावानं असलेली बँक ही अत्यंत नावारूपाला येणारी ना बँक आहे कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं mm. की ह्या देशामध्ये जर लोकशाही नांदायची असेल खऱ्या अर्थानं mm. तर ह्या ठिकाणी आर्थिक समता आणणं खूप गरजेचं आहे म्हणून mm. बँक ही सर्वसामान्य माणसाला लोन देऊन mm. त्याच्या जीवनाचा स्तर कसा उंचावता येईल mm. त्याचे काय छोटे उद्योगधंदे असतील mm. त्याचं काय घर असेल मुलाचं शिक्षण असेल mm. काही काही वैयक्तिक काही खर्च असेल अशा लोकांचं उत्थान करण्याचं काम सर्वसामान्य माणसाचं काम ही बँक करत आहे आणि ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की सर्वांनी जर सहकार्य केलं सगळे डिपॉझिटरनी आणि आपले पैसे जर विविध इथं ठेवले तर बँकेची कर्ज देण्याची एक क्षमता वाढेल आणि बँक सर्वसामान्य माणसाच्या ज्या काही आकांक्षा आहे ते निश्चित पूर्ण करेल मला खात्री आहे की ह्या बँकेची प्रोग्रेस अशाच पद्धतीने किंवा याहीपेक्षा जास्त गतीनं या गती येत्या दिवसात होईल आणि तशी तशी आम्ही तुम्हाला निश्चितच बोलून आम्ही तुम्हाला माहिती एकूण धन्यवाद एकूण किती कर्ज वाटप केलं आणि किती कर्ज वसुले झालेले एकूण कर्ज वाटप आपलं पंधराशे तीस लाखाचं गेल्या आणि त्याच्यामध्ये जे काही आपण अकाउंट केलेले आहे त्या संबंध अकाउंटमध्ये इच अँड एव्हरी अकाउंट मध्ये दर महिन्याला वसुली कुठलाही अकाउंट न एकूण एकूण किती सर एकूण सभा सहा हजार तीनशे पन्नास काही नवीन शाखेचा काही विस्तार तुम्हाला रिझर्व्ह बँकेचे आपले निर्बंध केल्यानंतर आपण त्या नवीन शाखेचा विस्तार करणार लोनच्या प्रकारामध्ये होम लोन वगैरे बिझनेस लोन लोन आहे बिझनेस लोन आहे पर्सनल लोन आहे वैयक्तिक लोन आहे त्याच्यानंतर मेडिकल एक्सन्सेस आहे एज्युकेशन लोन आहे सगळ्याच प्रकारचे कॅटेगरी सिबिल पण आहे सिबिल बघावं लागतं सिबिल बघावं लागतं सिबिल हे मस्त आहे सेव्हन प्लस सेव्हन प्लस असतं सिव्हिल प्लस हा सेव्हन सेव्हन हंड्रेड प्लस पण काही आता काही समजाय एम्प्लॉईज असतील जर पगार असेल तर थोडं सामिल पण करतो Okay, thank you.